कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सह्याद्री शिक्षण संस्थेची प्राथमिक शाळा सावर्डा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
नमस्कार. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रदीप चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवस्नेशा मुद्रा भद्राय राजते. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. जगातील एकमेव राजा असा आहे ज्याने स्वतःसाठी राजवाडा, महल नाही बांधला, तो राजा म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजेच राजा शिवछत्रपती. या माझ्या राजाचे गीत सादर करीत आहेत इयत्ता चौथी ब चे बालकलाकार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. महाराजांच्या मावळ्यांचं असे पराक्रमी दळ. बोला हर हर महादेव, संसारे अंगी बळ. महाराजांच्या मावळ्यांचं असे पराक्रमी दळ. बोला हर हर महादेव, संसारे अंगी बळ. खरी खांडोरी वैऱ्याची, खरी खांडोरी वैऱ्याची, हाहाकार तो उडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायांनी लढविला. राजा रयतेचा वाली त्याने इतिहास घडविला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.